धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील शेवडीपाडा ग्रामपंचायतीतील ग्रामसेविका श्रीमती उज्ज्वला निकम यांच्या खोट्या सह्या करून जल जीवन योजनेत लाखो रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. तरी संबंधित दोषी अधिकारी, सरपंच, ठेकेदार यांच्याविरुद्ध जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारींकडे फौजदारी गुन्हा दाखल करण्याची सदर ग्रामसेविकेची मागणी. MDTV news bureau.
Madam, तुम्ही जे शेवडीपाड्याला होते ग्रामसेवक म्हणे, तर तुमच्यावर कारवाई करण्यात आली म्हणे.
हो. हो.
का?
शेवडीपाडा ग्रामपंचायत येथे मी कार्यरत असताना 2022 मध्ये जलजीवन मिशन योजनेचं काम झालेलं होतं. सदर कामाचं काम पूर्ण आजच नाहीये, पण मग जिल्हा परिषद सदस्य यांनी कामाची हे केली, डॉक्युमेंट घेऊन आले सह्या करण्यासाठी.
जिल्हा परिषद सदस्य कोण?
जिल्हा परिषद सदस्य सुमित्रा साहेबराव गांगुर्डे यांचे पती आले होते. तर मॅडम डॉक्युमेंटवर सह्या करून द्या. मग मी त्यांना म्हटले की नाही, काम पूर्ण नाही, मला डॉक्युमेंटही नाही माझ्याकडे. तर ते म्हणे तुम्हाला कुठलेच डॉक्युमेंट मिळणार नाही, तुम्हाला सह्या कराव्या लागतील, तुम्ही सह्या नाही केल्या तर काहीतरी कारवाई होईल तुमच्यावर. मग तरी मी काही सह्या केल्या नाही. सरपंचांच्या त्यांनी काय केलं, त्यांच्या सह्या घेतल्या, सरपंचांकडनं सह्या घेऊन घेतल्या आणि माझी खोटी सही केली. आणि त्यानंतर मला माहिती मिळाली का 82 लाख रुपये काढल्या गेले आहेत बुवा. सदर विहिरीवर मी गेली, 18 फूट विहीर काम झालेलं आहे फुल. आणि गावात सर्व ग्रामस्थांनी सांगितलं का गावात जुन्या पाईपलाईनला पाईप लाईन जोडल्या गेली आहे, परत 30 पाईप शिल्लक आहेत तिथं सरपंचाच्या ताब्यात दिले आहेत बुवा आम्ही.
बरं मॅडम, तुम्ही जे म्हणतायत की जलजीवनची योजना झाली होती, मग योजना झाली असताना काम न करता बिल काढण्यात आले?
हो. हो, काम अपूर्ण काम आहे, अपूर्ण कामाचेच बिल काढले आणि पूर्ण दाखवलेली योजना पूर्ण झाल्यास.
अपूर्ण काम आहे. आणि आणि तुमच्या म्हणजे सह्या खोट्या केलेल्या आहेत.
खोटी सही केली, मी एकही सही केली नाही, त्यांनी माझ्या खोट्या सह्या करूनच बिल पास केलेले.
मग खोट्या सह्या करून बिल पास केलं.
हो.
मग बिल पास केल्यानंतर मग तुमच्यावर कारवाई का करण्यात आली बरं? तुमच्यावर कसं काय कारवाई केली?
सह्या केल्याने, तुम्ही सह्या करत नसाल तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. माले नानांनी मला बदलीचा आदेश पाठवला, आदेश न देताच हे केलेलं आहे. मला आजही आदेश मिळालेला नाही का माझी तिथून बदली झाली आहे. माझं मुख्यालय शेवडीपाडा असून त्याच्यात अतिरिक्त पंचायत म्हटलेलं होतं.
अतिरिक्त पंचायत म्हटलं.
हो.
आणि मॅडम,
नवीन ग्रामसेवक आले, त्यांनी मला सांगितलं मॅडम मला आजही आदेश नाहीये, बदलीचा आदेश कुठलाही आदेश नसताना परत कारवाई दाखवा नोटीस पाठवली त्यांनी.
मग तुम्हाला
आणि कारणे दाखवा नोटीस नंतर चार्ज न दिल्याने माले नाना यांनी निलंबनाची कारवाई केली माझ्यावर.
म्हणजे पोस्टाने नाही?
नाही, पोस्टाने मला नोटीस आजही माझ्याकडे बदलीची प्रत्यक्षही नाही, पोस्टाने नाही, मला आजही नोटीस मिळालेली नाही.
प्रत्यक्ष नाही. मग तोंडी वगैरे सांगितलं होतं का?
तोंडी सूचना काहीच दिलेल्या नाही.
काहीच दिलं नाही. मग तुम्ही त्याच्यावर
मी सांगायला गेले त्यांना की मला नोटीस नाही, काही नाही, तर ते आमचे जे क्लार्क आहे ते म्हटले, मॅडम तुम्हाला आम्ही बोलवलो तर तुम्ही आल्या नाही म्हणे नोटीस घ्यायला. म्हटलं तुम्ही पोस्टाने पाठवले असती मी जर तुम्ही नाही म्हटल्या म्हणे. म्हटलं हे काय कारण झालं का मी नाही म्हटली तर?
म्हणजे एकत्र म्हणजे त्यांनी संगनमताने केलेलं आहे.
संगमताने केलं सगळ्यांनी. जिल्हा परिषद सदस्य बाईंचे मिस्टर ते साहेबराव गांगुर्डे यांनी त्यांचा पदाचा गैरवापर करून माझ्या कारवाई केली.
मग हे जल मिशनचे कॉन्ट्रॅक्टर कोण होते?
ते विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन आणि पोट ठेकेदार म्हणून जिल्हा परिषद सदस्य बाईचे मिस्टर साहेबराव गांगुर्डे आणि प्रमोद देसले म्हणून असे दोघांनी ते काम केलेलं आहे. जेव्हा डॉक्युमेंट मागितले, म्हटलं माझ्याकडे काहीच नाही. नाही म्हणे तुम्हाला लागत असतील तुम्ही ऑफिसला मागा, आमच्याकडे कुठलंच काही मिळणार नाही म्हणे, तुम्हाला फक्त सह्या कराव्या लागतील. म्हटलं मी सह्या करणार नाही म्हणे, मग तुम्हाला आम्ही तुमची बदली करून टाकू, तुमच्यावर कारवाई करू म्हणे. म्हटलं करा मग.
मग तुम्ही म्हणजे खरंच सह्या केल्या नाही का मॅडम?
नाही, खरंच केल्या नाही, माझी सहीच नाही तिथे.
मग जर तपासणी केली तर सह्यांचे नमुना पाठवला.
चालेल, तपासणी करण्यातच यावी आणि कारवाई करण्यात यावी, फौजदारी गुन्हाच दाखल झाला पाहिजे. ज्यांनी माझ्यावर खोटी कारवाई केली त्यांनी खोट्या सह्या करून जर पैसे काढले असतील तर खरोखर गुन्हा दाखल झाला पाहिजे. सह्या करणार.
मग तुम्ही आता मागणी करणार आहे का
हो, मी मागणी करणार आहे, मी गुन्हा दाखल करणार आहे.
गुन्हा दाखल करण्याची?
माझं जर मला निलंबनाची कारवाई केली, मी.